धनराजांचा पुढचा चेंडू बघूया कशा प्रकारे टाकतात धनराज ते आणि सुंदर प्रकारे टाकलेला चेंडू आणि स्लिपच्या दिशेने जात आहे चेंडू मागे. नक्कीच एक धाव चोरटी म्हणावी लागेल. खूप सुंदर अशी रनिंग म्हणता येईल. आणि नक्कीच या ठिकाणी आपल्या कुलदैवत म्हणजे असे डोंगऱ्या देव या आपल्या वाटचालीने चालले आहेत ते आपल्या नमन असेल या डोंगऱ्या देव उत्सवाला. खूप सुंदर अशी आपली संस्कृती आहे ती आपण जपून ठेवलेली आहे आणि अजून यापुढे आपल्याला जपून ठेवावं लागेल ते डोंगऱ्या देव उत्सव म्हणजे आपण खूप सुंदर प्रकारे साजरं केलं जातो तो आपला डोंगऱ्या देव उत्सव. खूप सुंदर असा टाकलेला चेंडू स्लिपमध्ये आणि नक्कीच एक धाव चोरटी म्हणावं लागेल. दुसऱ्या धावाचा प्रयत्न सुरू आहे आणि नक्कीच दोन धावा पूर्ण होतील. काय दृश्य आपल्याला आज या मैदानावरती बघायला मिळत आहे. आपले कुलदैवत डोंगऱ्या देव. 32 धावसंख्या जोडली जाईल धावफलकावरती शंपूर संघाची. हनुवंतपाडाकडनं गोलंदाजीसाठी आलेले ते नानू 30 नंबर जर्सी घालून नानू आपल्या गोलंदाजी स्ट्राईकवरती आणि बघूया नानू यांचा पुढचा चेंडू आणि समोर खेळण्याचा प्रयत्न होता परंतु नक्कीच झेलबाद चान्स आणि नक्कीच झेल घेतला आहे तो नानूच यांनी.